नमस्कार, Dwarkadas Shamkumar Panvel ब्रांचमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. दरवर्षाप्रमाणे या वर्ष सुद्धा एकदम धमाकेदार मॉन्सून ऑफर चालू आहे. त्याच्यामध्ये आपल्याला डिस्काउंट दहा ते फिफ्टी पर्सेंटचा डिस्काउंट आहे. तुम्ही एंट्रीलाच बघू शकता, भरपूर साड्या. आईसाहेब पैठणी सिल्क साडी आठशे नव्वदची फक्त आता हजार रुपयाला दोन, पेशवाई सिल्क साडी चौदाशेला दोन, बनारसी सिल्क साडी, सिंदूर सिल्क सिल्क साडी, डोलो सिल्क साडी, ब्रा ब्रासो हेवी ब्रँडेड कॅटलॉग, विशाल साडी, कल्याणी गडवाल सिल्क साडी, असं भरपूर साड्यावर आता सध्या दहा ते फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट चालू आहे जून जुलै. आणि आणखीन सुद्धा पंधरा दिवसा ऑफर वाढवलेला आहे, तो की आता पंधरा ऑगस्टपर्यंत हा सेल राहणार. तुम्ही जर हे लाभचा जर फायदा नसेल घेतला तर Dwarkadas Shamkumar Panvel ब्रांचमध्ये व्हिजिट करून दहा ते फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटचा फायदा आता घ्या. कारण आम्ही ते रेट दोन हजार अठराशे रुपयाला ते विकलेल्या साड्या, तेच आता फॅन्सी पार्टीवेअर साड्या फक्त आपल्याला आठशे नऊशे रुपयाला मिळणार आहे. पूर्ण एकदम सेपरेट डिपार्टमेंट केलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मिळणार आहे. एंट्रीला Dwarkadas Shamkumar पनवेलला आला तर एकच ब्रांच आहे आपले छत्रपती शिवाजी चौकच्या समोरच आहे Dwarkadas Shamkumar. नाव बघूनच ब्रांचमध्ये व्हिजिट करा. आणि आणखीन एक आद्य क्रांतीवीर वासुदेव बलवंत फडके नाट्यगृह, आपले हे शॉप पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरच आहे, नाट्यगृहाच्या इथे Dwarkadas Shamkumar एक्सक्लुझिव्ह. तिथे सर्व प्रीमियम साड्या मिळतात. पण आता मॉन्सून सेलमध्ये प्रीमियम साड्यावर सुद्धा फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटचा ऑफर चालू आहे. आणि कुठलीही प्रकारची जर तुम्हाला इन्क्वायरी करायची असेल तर स्क्रीनवर आमचे नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही इन्क्वायरी करा. आणि जर तुम्ही सकाळी लवकर आले तर प्रथम येणाऱ्या एकावन्न एकावन्न ग्राहकांना दररोज स्पेशल ऑफर आहे. जर तुम्ही हजार रुपयाची खरेदी केली तर पूजा आसन एकदम फ्री आहे. त्यानंतर तुम्ही जर दोन हजारची खरेदी केली तर तुम्हाला हेवीचा पार्टी पेटीकोट सुद्धा एकदम फ्री मिळणार आहे. पण लक्ष घ्या, फक्त एकावन्न कस्टमरला तो सकाळी असणार आहे. फक्त हेच ऑफर नाही आहे, दुकानमध्ये व्हिजिट केले तर आम्ही टेन पर्सेंट डिस्काउंटने विकलेले वस्तू प्रोडक्ट सुद्धा आता आपल्याला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये मिळणार आहे. तुम्ही ब्रांचमध्ये व्हिजिट केला तर तुम्ही सर्व डिपार्टमेंट सेल्समॅन पूर्ण गाईड करणार आहे. फिफ्टी पर्सेंटचा डिपार्टमेंट पूर्ण पर्सनल असणार आहे, ब्रँडेड कॅटलॉग पूर्ण पर्सनल असणार आहे, पार्टीवेअरचं कलेक्शन पूर्ण वेळ नाही. तर व्हिडिओ न स्क्रिप्ट करता एक एक व्हेरायटी बघा, दाखवतो तुम्हाला. या शॉपमध्ये तसं एंट्री केलं तर एकदम स्पेशल डिपार्टमेंट बनवलेलं आहे. तिथे कुठली जर तुम्ही प्रोडक्ट परचेस केला तर त्याच्यामध्ये आपल्याला डायरेक्टली फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मिळणार आहे. तुम्ही पोस्टर बघू शकता, सेल आता सेल चालू आहे तर सध्या सेलच्या तुम्ही सर्व जगह. आणि वर फर्स्ट फ्लोअरला गेलं तरी सुद्धा आपल्याला ब्रँडेड हेवी कॅटलॉग सुद्धा फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये मिळणार आहे. तर ऑफरमध्ये आता भरपूर नवीन व्हेरायटी आलेली आहे बघा. आता एकदम फ्रेश स्टॉक आहे, असं नाही आहे मॉन्सून सेलमध्ये आम्ही असं म्हणजे राहिलेले वगैरे स्टॉक देणार, एकदम फ्रेश स्टॉक आपल्याला सेट टू सेट माल मिळणार आहे.
तर हे बघा आता ब्रँडेड साड्या, सिल्क साड्या, एकदम दोन हजारची साड्या ते हजार रुपयाला सेलिंग केलेली साडी आता फक्त आपल्याला सातशे रुपयाची रेंजमध्ये मिळणार आहे. कलेक्शन बघू शकता, भरपूर असं कलेक्शन, एकदम नवीन कलेक्शन आहे. पूर्ण ओरिजिनल जरीचं काम येणार आहे, पल्लू सुद्धा पूर्ण हेवी येणार आहे आणि ब्लाऊज सुद्धा पूर्ण हेवी ब्रॉकेटचा ब्लाऊज असणार आहे आणि कलर्स डिझाईन्स भरपूर येतील याच्यामध्ये. मी फक्त आता कसं आहे व्हिडिओमध्ये पूर्ण डिझाईन दाखवणं शक्य नाही आहे, सॅम्पल म्हणून तुम्हाला काय एक सॅम्पल दाखवतो. ब्रांचमध्ये व्हिजिट केल्यानंतर भरपूर अशी व्हेरायटी येणार आहे. आणि जर तुम्हाला ही व्हेरायटी आवडत असेल ना, आता व्हिडिओ पाहताय, व्हिडिओ बघून भरपूर कस्टमर येतात, पण मेन म्हणजे काय करायचे, तुम्ही व्हिडिओ बघताय बरोबर आहे, तुम्ही ब्रांचमध्ये पण व्हिजिट करता, पण जर तुम्हाला कुठली जर वस्तू आवडत असेल तर त्याच्या लगेच स्क्रीनशॉट घ्यायचे, स्क्रीनशॉट घेऊन हे ब्रांचमध्ये दाखवायचे की हे रेंजची आम्हाला साडी आहे, हेच पाहिजे, तर ते दाखवणार. कारण कसं आहे ब्रांचमध्ये कमीत कमी आठ डिपार्टमेंट आहे आणि तर तुम्ही इथं ब्रांचमध्ये व्हिजिट केला आणि फर्स्ट फ्लोअरला गेले तर फर्स्ट फ्लोअरला तुम्हाला ही व्हेरायटी मिळणार नाही, कारण प्रत्येक सेट वाईज डिपार्टमेंट आहे. आता हे तुम्ही ग्राउंड फ्लोअरला बघता, आता ही चौदाशेची साडी आहे, पण आपल्याला ऑफरमध्ये फक्त ही वस्तू सातशे रुपयाला मिळणार आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता एकदम फ्रेश स्टॉक आहे आणि कमीत कमी आठ ते दहा कलर आहेत. हे स्वतःचे मिल प्रोडक्शनचा माल आहेत, ते की आता ऑफरमध्ये फक्त आपल्याला सातशे रुपयाला मिळणार आहे. तसंच हे बघा नवीन आयटम एक आईसाई पैठणी सिल्क साडी, याची मिनिमम रेंज असते आठशे नव्वद रुपये, पण आता ऑफरमध्ये मान्सून सेलमध्ये आपल्याला ही वस्तू फक्त पाचशे रुपयाला मिळणार आहे. हा लिमिटेड स्टॉक असणार आहे. आता कमीत कमी दुकानमध्ये पाचशे पीस अवेलेबल आहे, तर ह्याचा फायदा कमीत कमी पाचशे कस्टमरला होऊ शकतो, कारण तुम्ही ब्रांच आणि मेन म्हणजे कसं असतो, आता हे व्हिडिओ पडले पडले भरपूर कस्टमर येणार, भरपूर गर्दी होईल, पण याचे स्क्रीनशॉट घ्यायचे. तुम्ही जर हे व्हिडिओ बघून जर दहा पंधरा दिवसानंतर आले तर मग हा व्हेरायटी मिळणार नाही तुम्हाला. आता हा बघा, एक हा एक कलर, हा दुसरा, हा तिसरा, हा चौथा, हा पाचवा, हा सहावा, हा सातवा, हा आठवा, हा नववा आणि हा दहा, म्हणजे कमीत कमी याच्यामध्ये दहा कलर मिळणार. एकदम फ्रेश स्टॉक आहे. आम्ही कसं करतो म्हणजे मान्सून सेलमध्ये ना प्रत्येकमध्ये सेटअप करतो रेटची. आता असं दु-, दुकान दुसऱ्या दुकानसारखा नाही आहे की आपल्याला पाच कलर मिळणार, सहा कलर. स्वतःच्या मिल प्रोडक्शनची आयसाय पैठणी सिल्क साडी आहे, कमीत कमी याच्यामध्ये आपल्याला दहा कलर मिळणार आहे. त्यानंतर ही बघा बनारसी सिल्क साडी, ही बनारसी सिल्क साडीची रेंज आहे अठराशे रुपये, ते की आपल्याला मिळणार आहे फक्त ही ऑफरमध्ये नऊशे रुपयाला. पूर्ण ऑल ओव्हर जरीमध्ये मिळणार आहे ही वस्तू आणि याच्यामध्ये कलर्स सुद्धा भरपूर कलर येणार आहे. आता कलर्स बघा, याच्यामध्ये सर्व डार्क कलर येणार आहे आणि एकदम ओरिजिनल जरीमध्ये येणार आहे. कलर्स एकदम डार्क कलरची मॅचिंग आहे. हा बघा मोरपिशी एकदम सुंदर दिसतो आपण कलर, बॉर्डर बघणार तुम्ही पूर्ण बनारसीची बॉर्डर येणार आहे आणि हे वस्तूचं नाव येणार आहे ब्लॅक डायमंड, कारण हे बनारसी सिल्कमध्ये ब्लॅक कॉन्सेप्ट आहे म्हणून याचं नाव पूर्ण ब्लॅक डायमंड नाव ठेवलेलं आहे, जे की फक्त नऊशे रुपयाला आपल्याला मिळणार आहे ही साडी. त्यानंतर हा बघा गडवाल सिल्क साडी, याची मिनिमम रेंज असते बाराशे वीस रुपये, पण आता मान्सून सेलमध्ये ही वस्तू आपल्याला फक्त पंधराशेला दोन मिळणार आहे. हे बघा ही गडवाल सिल्क साडी फक्त आपल्याला पंधराशेला दोन मिळणार आहे. याच्यामध्ये कलर्स बघा भरपूर कलर आहे. आता हे फक्त मी तुम्हाला ग्राउंड फ्लोअरचा डिपार्टमेंट दाखवतोय, फर्स्ट फ्लोअरमध्ये पण भरपूर व्हरायटी आहे, ते की आपल्याला हाफ रेटमध्ये मिळणार आहे. ते गडवाल कल्याणी कॉटन सिल्क साडी फक्त पंधराशेला दोन मिळते. तसंच आणखीन भरपूर ऑफर आहे. आता कसं आहे हे बघा, फक्त सॅम्पल म्हणून मी तुम्हाला काही चार पाच व्हरायटी दाखवतो. ब्रांचमध्ये व्हिजिट केले ना पूर्ण सेल्समॅन गाईड करणार आहे, काय वस्तू पाहिजे, काय प्रोडक्ट पाहिजे, स्क्रीनशॉट घ्यायचे, सेम व्हरायटी आपल्याला मिळणार. पण एक लक्षात ठेवायचे, फक्त स्क्रीनशॉट घ्यायचे. तुम्ही ब्रांचमध्ये आल्यानंतर सांगता म्हणजे सेम आम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेली ती व्हरायटी दाखवत नाही आहे तुम्ही सांगता, तसं असं काही होणार नाही. मग आम्ही तुम्हाला व्हिडिओ बनवतो तर तुमच्यासाठीच बनवतो फक्त.
तुम्हाला तुमच्यासाठीच वेळ काढून आम्ही व्हिडिओ बनवतो. तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला सोयीस्कर होईल, कुठली वस्तू पाहिजे, काय रेटमध्ये पाहिजे, तीच वस्तू मिळणार आहे. फक्त तुम्ही एवढा सजेस्ट करायचे की तुम्हाला जर कुठली व्हरायटी आवडत असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचे आणि हा व्हिडिओची टायमिंग बघायची. एक महिन्यानंतर जर तुम्ही आले तर ही व्हरायटी मिळणार नाही. हे फक्त आहे ना आता पंधरा ते वीस दिवसासाठीच हा व्हरायटी असणार आहे. आम्ही पंधरा ऑगस्टपर्यंत हा सेलची रेट अवधी वाढवलेली आहे. सेलमध्ये आम्ही याच्यामध्ये संडे सॅटर्डेला फुल गर्दी होते, आपल्याला पण माहिती आहे. मधले दिवस आले तुम्ही तर तुम्हाला एवढी गर्दी पाहायला मिळणार नाही. व्यवस्थित तुम्हाला म्हणजे सजेस्ट करतात सर्व सेल्समॅन. हे बघा आता वस्तू, आता ही डोलो सिल्क साडी आम्ही बाहेर पण लिहिलेलं आहे, डोलो सिल्कची साडी मिनिमम सोळाशे सत्तर रुपयाची साडी असते, पण आता हे मॉन्सून सेलमध्ये फक्त आपल्याला हजार रुपयाला मिळणार आहे. याच्यामध्ये कलर्स भरपूर आहे. हे बघा आम्ही ओरिजिनल कॉपी देतो, म्हणजे असं नाही डुप्लिकेट सेम कॉपी नाही देणार. आता ही दोन हजारची साडी आहे ना, तर अशा मार्केटमध्ये तुम्हाला असं दिशा भूल करण्यासाठी म्हणतात की सातशे आठशे रुपयाला पण आहे, पण ही प्रोडक्ट कदाचित तुम्हाला चॅलेंज रेटने ही क्वालिटी ही वस्तू कोणीच नाही देणार तुम्हाला ही रेटला. आता ही बघा ही साडी मार्केटला मिनिमम याची सोळाशे सत्तर तेराशे तीस ते खाली कोणीच नाही देत, हजार रुपयाला मिळणार आहे. आता ही light weight cotton silk sari हे बघा, ह्याच्यामध्ये ऑल ओव्हर जरीमध्ये ही पण साडी मिळणार आहे. ते की आठशेची साडी आपल्याला फक्त ही मिळणार आहे चारशे रुपयाला, फक्त चारशे रुपये. स्क्रीनशॉट घ्यायचे आहे. सेम साडी पुष्पांजली साडीचं नाव आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला पन्नास पीस शंभर पीस जे काय पाहिजे सर्व साड्या मिळेल. आता ही बघा, आणि द्वारकादास शामकुमार पनवेल ब्रांचमध्ये आपली ही एकच शाखा आहे आणि दुसरी शाखा आहे द्वारकादास शामकुमार एक्सक्लुझिव्ह. हे बघा आता ही पॅटर्नमध्ये नवीन कॉन्सेप्ट फक्त चारशेला मिळणार आहे आपल्याला. याच्यामध्ये कलर्स बघा, अशा भरपूर व्हरायटी आहे. आता हे बघा, हे गिफ्टिंगसाठी एक नंबर व्हरायटी आहे. हे ब्रॉकेट सिल्कमध्ये पूर्ण व्हरायटी येणार आहे, जे की रेंज असणार याची पाचशे रुपये, पण हे पाचशेमध्ये आपल्याला ऑफरमध्ये दोन पीस मिळणार आहे, फक्त अडीचशे रुपयाला सिंगल पीस मिळणार आहे. ब्लाऊजसुद्धा पूर्ण हेवी येणार आहे. हा पल्लू, हा ब्लाऊज पूर्ण सिल्वर कॉर्नरमध्ये. याच्यामध्ये पण क्वांटिटी भरपूर आहे. ही बघ, ही फक्त अडीचशे रुपयाला आपल्याला मिळणार आहे, दोनशे पन्नास रुपये. स्क्रीनशॉट घ्या, सेम साडी आपल्याला दोनशे पन्नास ब्रांचमध्ये व्हिजिट केल्यानंतर मिळणार आहे. आणि एक आणखी नाही की आम्ही कुठल्याही कस्टमर म्हणजे कुठून लांबून जर असाल तर आम्ही डिलिव्हरी नाही करत, आम्ही ऑनलाईनचं आमचं काम नाही आहे, फक्त ब्रांचमध्ये व्हिजिट केलं तरच हा आपल्याला फायदा मिळणार आहे. हे बघ, आता ही वस्तू बघा, हा पण एकदम नवीन प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट होणार आहे. हे बनारसीमध्ये नवीन कॉन्सेप्ट आहे की बाराशेची साडी आपल्याला फक्त सहाशे रुपयाला मिळणार आहे. कलर्स बघा, एक दोन तीन असे चार कलरचा कॉन्सेप्ट येणार आहे. त्यानंतर ही बघा लिची सिल्क साडी, ही पण गिफ्टसाठी एक नंबर आयटम आहे. ते की बस्त्यासाठी वगैरे आपल्याला देण्यासाठी गिफ्टिंगसाठी वगैरे साड्या लागतात ना, त्यासाठी एकदम कॉन्सेप्ट आहे. आठशेची साडी आहे, फक्त आपल्याला चारशे रुपयाला मिळणार आहे. कलर्स बघा, असं याच्यामध्ये सिल्वर आणि गोल्डन दोन कलर्स येणार आहे. आणि याच्यामध्ये जर आपल्याला डिझाईन वेगळी पाहिजे असेल तर लाईट कलरमध्ये सुद्धा मॅचिंग मिळणार आहे. हे बघा, हे पण भरपूर कलर आहे. याच्यामध्ये पण सिल्वर डार्क दोन्ही कलर मॅचिंग येणार आहे. त्यानंतर हा बघा, हा टिश्यू टाईपमध्ये बलाटन सिल्कची साडी येते, पूर्ण ऑल ओव्हर जरीमध्ये. याच्यामध्ये सुद्धा कलर्स डिझाईन्स भरपूर येणार आहे. हे सुद्धा आपल्याला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये मिळणार आहे. आता हे आयटमचं नाव आहे डिजिटल इंडिया, त्याची रेंज आहे बाराशे रुपये, ते की आपल्याला सहाशेला मिळणार आहे. याच्यामध्ये कलर्स बघा, भरपूर असे कलर आहे.
हा पण फ्रेश स्टॉक आहे. आपल्याला डिझाईन वेगळी पाहिजे तर डिझाईन वेगळी पण मिळणार आहे. जिगजॅगची डिझाईन पाहिजे असेल तर ते पण डिझाईन मिळणार आहे. तसंच तुम्ही या ग्राउंड फ्लोअरचं डिपार्टमेंट बघताय, ते कुठली पण वस्तू प्रोजेक्ट केली हाफ रेटमध्ये मिळणार आहे. आता ही बघा, हा डिजिटल सिल्क साडी, ह्याचं नाव आहे डिजिटल सॉफ्टी. ह्याची रेंज आहे सपोज प्रत्येक रेटमध्ये रेट येणार आहे. आता ही साडी तेराशेची आहे, बाराशे रुपयाची आहे, ते की मिनिमम आम्ही हजार रुपयाला विकलेली आहे. आता तुम्ही समोर आहे, बाराशे रुपयाची साडी आहे. आता ब्रांचमध्ये व्हिजिट केल्यानंतर ही साडी फक्त आपल्याला सहाशे रुपयाला मिळणार आहे, फक्त सहाशे रुपये. याच्यामध्ये कलर्स येणार आहे. आणि याच्यामध्ये जर आपल्याला गणपतीसाठी वगैरे सिंगल कलरची व्हरायटी पाहिजे असेल आपल्याला शंभर पीस पन्नास पीस तरीसुद्धा ऑर्डर करून याच्यामध्ये मिळेल. हेवराबल असतो हा माल, एकदम सॉफ्ट फॅब्रिक येणार आहे. याच्यामध्ये सर्व लाईट कलर्स येणार आहे. आणि आयसाय पॅटर्नमध्ये सुद्धा तुम्हाला सिंगल कलरची व्हरायटी ऑर्डर करून मिळेल. आणि हे व्हरायटी आता नवीन माल बघताय, हे सुद्धा आता भरपूर आलेलं आहे. आता आई साहेबमध्ये बघा, आता जे कस्टमरचा ऑर्डर आहे कमीत कमी शंभर साड्या आलेल्या आहेत. हा एकदम नवीन स्टॉक बघताय तुम्ही. हे आपल्याला चांगली क्वालिटीमध्ये सहाशे नव्वद सातशे रुपयाची रेंजमध्ये असतात हे साड्या, पूर्ण प्रीमियम साड्या आहे. हे बघा तुम्ही क्वालिटीसुद्धा बघणार ना, तुम्हाला एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, अंगावर एकदम व्यवस्थित बसणार आहे. याच्यामध्ये कलर्स बघणार ना तुम्ही, कमीत कमी आठ कलर आहेत, सर्व कलर फ्रेश आहे. स्क्रीनशॉट घ्यायचे, सातशे रुपयाला दोन हजारची साडी मिळणार आहे. दोन हजारची साडी फक्त सातशे रुपये. स्क्रीनशॉट घ्या बघा, अशी व्हेरायटी एकदम. हे कलर्स बघा, तुम्हाला एक कलर दाखवतो मी, कमीत कमी याच्यामध्ये आठ कलर्स आहे, सर्व फ्रेश कलर, सर्व युनिक कलर येणार आहे याच्यामध्ये. आता बघा एकदम नवीन कलर आहे, एकदम फ्रेश स्टॉकमध्ये आपल्याला ऑफर मिळणार आहे. असं नाही, आपल्या द्वारकादास श्यामकुमार म्हणजे नाव आहे, कमीत कमी ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये सत्तर ते ऐंशी ब्रांच आहे आणि स्वतःचे मिल प्रोडक्ट्स आहे. हे बघा, खूप फायदा होणार आहे आपल्याला. तर ब्रांचमध्ये व्हिजिट करा आणि हे ऑफरचा फायदा घ्या. आणखी सुद्धा नऊवारी, दहावारी, बारावारी हे सुद्धा कलेक्शन आपल्याला मिळणार आहे, ते सुद्धा फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये मिळणार आहे. हा व्हरायटी बघा, आता असे कलर येणार आहे. आणि फर्स्ट फ्लोअरला सुद्धा आपल्याला प्रिंटेड साड्या, ब्रँड नॉन ब्रँडचे सुद्धा साड्या मिळणार आहे, ते सुद्धा मी नेक्स्ट पार्टमध्ये आपल्याला रिव्हील करेल. आता तुम्ही ब्रांचमध्ये व्हिजिट करा, इस नंबर स्क्रीनवर आहेत आमचे. धन्यवाद.